जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. liveMaharashtra 1 news.
सिव्हिल रुग्णालयात आरोपींचे पुरवले जात आहे लाड. जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल असलेल्या विजय औटीचे जिल्हा रुग्णालयात लाड पुरवले जात आहे. VIP सुविधांसह हा आरोपी जिल्हा रुग्णालयात मजा करत आहे. विजय औटीचा एक फोटो समोर आला आहे, ज्यात तो कोणाशी तरी फोनवर बोलताना दिसत आहे. प्रश्न असा आहे की पोलीस कस्टडीत असताना सुद्धा गंभीर गुन्ह्यात अटक असलेल्या आरोपीला VIP treatment कशी काय मिळतीये? आरोपीकडे फोन कोणी दिला? जिल्हा रुग्णालय व पोलीस प्रशासनाशी आरोपीचे काही लागेबंध आहेत का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. liveMaharashtra 1 news.